हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणीला. झाला का चहा पाणी? तर आता आपण निघालोय आपल्या घरी.
आपण नाही, मी चालली माझ्या घरी.
मी चालली माझ्या घरी, मायरे बी चालली या घरी.
मायरे बी चालली तिच्या घरी.
तर आता आम्ही दोघी जाणार आहे बघा भावा बहिणींनो. तर नव्हती जाणार बरं का
झिपऱ्या का तिथे गेल्या
नाही
मी,
नाही.
नाही.
लय दिवस राहणार होते योगितापाशी. पण कसं झालंय की आपल्या गावची यात्रा आली, यात्रा म्हणून जाव, जत्रा यात्रा
यात्रा का जत्रा?
आमच्या गावची जत्रा आली, जत्रा पीर साहेबाची जत्रा लय मोठा उरूस असतो या.
काय तर म्हणून जावं लागल.
मग तुला यायचंय का तो?
तर रात्री आईचा फोन आलता की तू येणार आहे का नाही,
तुला यायचंय?
मी नाही यायची.
या जत्रेला, या जत्रेला, या जत्रेला, या जत्रेला.
तर म्हणलं मी उद्या येते. तर मला म्हणलं आका तू संगच ये. तर म्हणलं तिथं संगच येऊन काय करायचं, म्हणलं मी आधी दोन दिवस येते.
ए माशे,
तर आता हा काय योगिताने बांगड्या भरल्यात भावा बहिणीनं, कशा काय आहे ते
एकच नंबर,
का. तर सकाळ सकाळ माझं रक्त बांगडी लागली बघा मला, का रक्त गेलं माझं, लागली बांगडी.
एकच नंबर, एकच नंबर. बांगडे लागले तिला, बांगडे.
तर मला ती भीती वाटायला लागली, बांगडी लागली ती.
थांब बरं, बघू काय होतंय तेच बघू आपण, काय होतंय ते बघू,
हा तशी ज का चिरत पडली बांगडी असे.
काय होतंय बघू की मग.
बघू की मग काय होतंय.
साखर आहे ना तुला?
हो म्हणते डॉक्टर, आता मी माझ्या मनाने म्हणते मग.
बघू आता किती आहे, काय होतंय ते. आता ती ती जखम आहे ना, ती जखम ती जखम तुझ्यासाठी हानिकारक होऊ शकते साखर असल्यास.
हम्म बघू ना,
बघू मग आता आपण.
त्याला कायच लावणार नाही मी पण. बघू काय नक्की भानगड आहे ती. पण मला ती मोळा कापताना चाकू कापल्याला ते झाले की बरे जखम.
ही काच लागलेली आहे ब्लेडचं पान सारखं.
हा हा
ही जखम कसली आहे तुला माहिती आहे का?
दाखवाया
खोल गेले.
मग
दाखवाया. अयो
पोरे, हिनं रात्री वडापाव आणलेलं, कच्चं ढाण होतं बाया, नीट नाटकं तळलं बी नव्हतं ती भजे कट कच वड कच. पुरीनं भुक्याच्या तावात खाल्ला अर्धा वडा, नाही तर पोरगी बसली रातच्यानं जुलाबावर.
मी तर एक घास खाल्ला तर म्हणलं बाय पिटाळ डान आहे.
गाणं
त्या
आणि
बोलायला लावलं का तुला?
नाही नाही ते आणखी
पाहुण्यांना म्हणलं आणत जाऊ नका तसलं.
जुलाबाची गोळी देऊ, जुलाबाची गोळी
म्हणलं योगिताने किती भारी केलं, म्हणलं आपलं घरी करून खायचं, काय उपयोग नाही.
जुलाब पाणी सारखं येत.
आणि कसलं ती भजे तर काळ काळच.
हा थांब थांब राहू दे, त्या तुला नाही गावात.
लिमगावचं किती भारी वडापाव असत्यात, परत बाजारचं भजे हे पिवळं धमक असत्यात नुसतं किती भारी.
मी दिसते का
आणि हे नुसतं काळ काळ तळायला कसलंच, आणि ती चव पण देत नाही. मी मी तर खाल्लंच नाही, भजे नको म्हणलं मला.
चालले बाई आज मला सोडून तो.
ते वडापाव वडापावाचं तर आपलं ते काताड काताड खाल्लं, बटाटा बी मला आवडत नाही.
मामा I हाय दुसरी.
ती एक घास खाल्ला तर पिटाळ घाण लागलं, पण तरी पण तसंच खाल्लं बाय, ते पिटाळ पिटाळ काढून टाकलं मी साईडला.
हातावर बांग मेहंदी काढली होती पुरीच्या, ह्या ह्या पुरीच्या.
दिसत नाही त्यांना मी.
पण मेहंदी तुझी रंगली नाही ना तर कशी दिसणार तरी हाय.
दिसते दिसते.
दिसते का? मला तर नरड्याला काय टोचतोय काय टोचतोय काय काय नाही झालंय बाया.
तर चला आपल्याला उरकायचंय, आपलं लवकरच जायचंय.
अयो
परत ही पोरगी माझी करायची आपदा. आणि आज बाजार आहे ना शनिवार, तर बाजारच्या गाड्या फुलं असणार की.
बाई काय ते केसे
तर पाहुण्यांना म्हणलं की आपल्याला बारामतीतनं इष्टीत
दादा कसं आहे फुलावर इकडे दाखव.
बाई, काय ते नाक
बसवून द्या, मग माझे मी जाते म्हणलं मायरूला घेऊन, आणि मग तिथनं फोन करेन कोणाला तरी की न्यायला या म्हणून.
बाई, काय ते डोळे
असं झालंय.
बाई, काय ते कान, आगा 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 आगा.
आणि माझ्या मनाला वाटलं तर आणि की येणार मी इकडं जत्रा झाल्यावर. पूनमकड पण जायचंय आपल्याला. आता नुसतं भावा बहिणीला दट व्हायचं आणि हिंडत राहायचं.
हक तुझ्या मोठ्या लेकीकडे जायला सांगते मी.
हम्म. कसं जायचं ते कळत नाही व तिकडं कसं.
ऐक ऐक, इंदापूर, दौंड,
हा हा अगं बाय दौंड
काश, ऐक ऐक ऐक
जिल्हा
एकदा गेलते ताब एकदा गेलते.
ऐक, इंदापूर, ऐक, इंदापूर ते नगर, न ओके इंदापूर मध्ये जायचं, नगरच्या गाडीत बसायचं, नगरच्या गाडीत बसल्यावर काष्टीत उतरायचं, काष्टी ती श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते पिसुऱ्या खाड.
हा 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 एवढं नाही सुधरत मला.
आली तुझी मोठी लेक.
तुझ्याकडे येते कसं तरी जवळ आहे म्हणून, पण ते पूनमकडे जाया भावा बहिणीनं चार इष्ट्या गा चार गाड्या बदलायला लागत्यात, मग मला नाही सुधरत आहो.
कैसा लगा मेरा बच्चा? गार लागतंय मला, मला गार लागतंय.
गाडलाय हात माझा.
तुला मी नीट सांगती, मला गार लागतंय बर का. हा सकाळी आईला बांगड्या भरल्या,
मला कुठं भरल्या?
मायरी बसली हो का रुसून येऊन ह्या खुर्ची टावेल अंगावर घेऊन बसले. तिच्यामध्ये मला काय घेतलं नाही, पण तिला काय घ्यायचं बी नाही.
हे रोज तीच मारू सारखं जे दिसल ते बाया माणसाचं ह्याच मोठ्या माणसाचं दिसल ते बघ ती मलाच पाहिजे, मलाच घ्या, मलाच घ्या, साडी मलाच, साडी मलाच घ्या म्हणते.
का ग तिला नको आहे बांगड्या, तिला नको आहे हातातल्या बांगड्या, तिला नको आहे नखपालीस, तिला नको आहे मेहंदीचा कोण.
जम्पर शिवाय लागलं की म्हणते जम्पर बी मला शिवाय. मग तसलं पाहिजे की मी मी कुठं म्हणते तसलं नको तिला.
बायाचा सण आहे, लेकरांचा सण आहे, नटायचा सण आहे, आणि त्यात
तिला म्हणायचं मला फ्रॉक घ्या किंवा मला ही घ्या, तर ती काय म्हणते साड्याच घ्या.
आज तिला एक रुपयाचा ड्रेस घ्यायचा आहे. <laughs> एक रुपयाचा ड्रेस
एक रुपयाचं दे.
आठ आण्याचं बांगडी आहे, चार आण्याचं कोण, पाच पैशाचं.
चला की योगा उरका की जाय पाय लवकर जायचं आपलं.
माझ्या रागाने बघू नको. मी
माझ्या रागाने बघू नको,
मी
माझ्याकड रागाने बघू नको, मी आधीच तुला भीतोय. <laughs> चला आज माहेरी जाणार आहे, मला तर काय करमायचं नाही.
जसं रडायचं.
तर तिकडे बांगडे दे.
नाही.
फोन आला का काय
नाही
मग ते तसं का झालं?
तसंच येतं ते. ढेंटनंग नदनंग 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 नदनंग.
हम्म. तो नाचतच बसल्या बाय सकाळच्या पारे.
बाई ग कस मला काय करमत नाही ग, माझ्या आई ग तू चालली ग मला सोडून.
हम्म. आता जा, आम्हाला तर काय करमायचं आता गेल्या तिथं आपलं एकट्यानेच बसायचं गिनगिन गिनगिन करत.
तिथं मी म्हणते मला पिंजऱ्यात बसवल्यासारखं होतंय, तिथं मी म्हणते मला एकट्याने बसवल्यासारखं होतं.
आपण
आता हिला कुठल्या महिलात नेऊन ठेवायचं का?
पण कुठं कुठं जात नाही मी तिथं बी,
तिकडं की तिकडं की इकडं की तिकडं की इकडं की तिकडं.
की तिकडं की तिकडं की हिकडं की तिकडं.
कुठंच जात नाही मी, घरीच असते. तो का आला फोन?
अगं काय आला वाटत कुणाचा तरी फोन हिला आला होता बाई तिच्या लेकीचा तिला फोन.
कोण? हॅलो हॅलो हॅलो.
काय म्हणली तुझी लेक?
ती म्हणली की उठली का, चहा पाणी झाला का?
हा हम्म
म्हणलं झाला.
हम्म
निघाले वय म्हणली तुझ्या घरी. तर म्हणलं हो निघाले. तर म्हणली हो तुला नाही राह वाटायचं सुखाच्या जाग्याला, जा जा म्हणली तुझ्या घरी. आणि म्हणली परत काय सांगायचं नाही, तुझं काय आम्ही ऐकणार नाही, तुला कुठं बी राहावा नाही नीट. तर म्हणलं अगं पूनम तसं असतं जत्रा आहे गावाची, तू पण ये जत्रेला. म्हणलं बघू म्हणले माझं नाही काय सांगता येणार.
दिलाच झोका दिला तू वारा,
पण तिचं काय भावा बहिणीनं तिच्या मनावलं काम असतं. निघाली की निघाली, यायचं म्हणलं की येणार, नाही म्हणलं की नाही येणार, असं असतं तिचं.
कंठात जळते अमृत धारा, आईला लेकरू अंगई गात.
खवळत होती.
खरं तुटतंय.
हम्म, जाऊ नको म्हणली.
जाऊ नको म्हणजे.
कशी बोलते जसं की तशीच.
जिरोदे म्हणली चांगली त्यांची नको जा. तर म्हणलं त्यांच्यासाठी आपल्याला जायचंय थोडंच, म्हणलं देवधर्मासाठी जायचंय, देवासाठी
हे सरे परे आणि दे तुझ्या घरी पळे. बस झाला लाड.
हे केलं.
<laughs> मायरेला इतकी हानू वाटते ना मला. बर चला, भरला ते आता सकाळ सकाळ बांगड्या आवरायचंय भाऊ बहिणींना असू द्या.
उरकायचंय मला बी.
एक सकाळ सकाळचा रोमे म्हणजे कॉमेडी व्हिडिओ मायरीचा आणि माझा. मायरो चालली आज घरी तिच्या, करमना तर काहीच नाही मला. तिकडून डाको तिकडून डाको काय होते गप्पा माराय, पण चाललं तर जाऊ दे.
माणूस आल्याला खपत पण गेल्याला खपत नाही. पण आता किती दिवस राहायचं तरी.
बाय.
बाय.